अयोध्येच्या श्रीरामांसाठी खास येवल्यातील कापसे फाउंडेशनमधील दिव्यांग कारागीर तसेच रामभक्त विणकरांनी रेशीम धाग्याच्या साहाय्याने हाताच्या साहाय्याने विणकाम करून पैठणीचं वस्त्र तयार केलं आहे. श्रीरामांच्या पैठणी वस्त्राला सोन्याचे व चांदीचे जर सह नैसर्गिक फुलांचा रंग देखील या वस्त्राला वापरण्यात आला आहे. एकूणच बघितलं तर येवल्याची जगप्रसिद्ध असलेले पैठणीचे वस्त्र आता अयोध्येच्या श्रीरामांना परिधान करण्यात येणार आहे. बघा तर आता कसं बनलंय हे वस्त्र. याबाबत माहिती दिली आहे बाळासाहेब कापसे यांनी.
जय श्रीराम. सर्वात प्रथम आता जे रामाचं मंदिराची जी चर्चा आहे, सर्वत्र जो आनंद साजरा होत आहे, तसाच आनंद आमच्याही परिवाराला गेल्या सहा महिन्यापासून होत आहे. आणि रामाचा आता जो वनवासात राहिला अनेक हजारो वर्षापासून, त्याचं मंदिर होतं आहे हे जेव्हा आम्हाला कळालं त्यावेळेस कापसे पैठणी उद्योग समूह किंवा कापसे परिवार यांनी असं ठरवलं का आपणही रामाच्या मंदिरासाठी किंवा रामासाठी वस्त्र बनावं. आणि त्याप्रमाणे असं ठरलं का आपण एक चांगल्या पद्धतीचं वस्त्र बनवू. त्यासाठी सगळ्यांनी फुलापासून एक रंग नॅचरल पद्धतीने रंग तयार केले, ते सूत त्याच्यात रंगवलं गेलं. ते वस्त्र बनवताना प्युअर जरी म्हणजे सोनं चांदीचा त्याच्यात वापर करण्यात आला. आणि जे ब्रह्मरूप कमळ आहे त्या कमळाचं याच्यात डिझाईनही काढण्यात आलं. तसेच प्रभू रामचंद्र असेल, हनुमानजी असतील, सीतामाई असेल, त्यांच्यासाठीही पितांबराची इथं विणकाम झालं आहे, तोही अकरा वार कपडा इथे तयार झाला आहे. याचबरोबर प्रभू रामचंद्राच्या वास्तूसाठी एक भेट देण्याचं सर्व दिव्यांग अपंग लोकांनी ठरवलं आणि एक सुंदर अशी रामाची प्रतिमा असलेली, जिला पैठणीची डिझाईन आहे, अशी प्रतिमा इथे तयार करण्यात आली आहे. याचबरोबर कापसे परिवाराची एक अहिल्या गौशाळा नावाची एक गौशाळा आहे, जिथे आपल्या देशी गाई आहे, तीनशे ते साडेतीनशे देशी गाई आहे. त्या गायींपासून नॅचरल पद्धतीने तूप तयार करण्याचं कामही गेल्या सहा महिन्यापासून चालू होतं. का जे तूप प्रभू रामाच्या कार्यक्रमासाठी, प्रसादासाठी असेल, पूजेसाठी असेल, ते वापरण्यात येईल ह्या उद्देशाने ते तूप बनवलं आहे. त्याचबरोबर पाच हजार शेणाचे दिवे, गोवऱ्या दु आणि जी आपण जो सेतू बनवला होता रामाच्या काळामध्ये, त्याच पद्धतीच्या काही विटाही आम्ही बनवल्या आहे, की ज्या विटा पूजेसाठी वापरण्यात येतील. ती विटीचं वैशिष्ट्य म्हणजे ती पाण्यात बुडत नाही आणि अग्नीमध्ये जळत नाही. अशा काही विटा, गौमूत्र अशी सर्व सामग्री म्हणजे वस्त्र, राजवस्त्र, ते गौ गौशाळेचे काही हे प्रॉडक्ट तुपासारखे हे सर्व घेऊन उद्या एक रथ आमचा अयोध्येला निघत आहे. यात सगळ्या परिवाराचा आणि आ अनाथ अपंगाची हात आहे असंच आमचं म्हणणं आहे. त्याच दुसरी गोष्ट सांगायची का, महाराष्ट्रामध्ये जे काही निवडक लोकांना आमंत्रण आलं आहे त्यापैकी मलाही स्वतः हे आमंत्रण आलं आहे. मी आपल्या ह्या माध्यमातून सांगू इच्छितो की सगळ्यांनी बावीस जानेवारीला दिवाळी उत्सव साजरा करावा अशी सगळ्यांना विनंती. जय श्रीराम.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.